नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने फटाके फोडून आनंदोत्सव साजरा. निवडणूक आयोगाने दिलेला न्याय म्हणजे लोकशाहीचा विजय, माऊली सरकटे. मंठा तालुक्यातील तळणी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडे आल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे यांच्या नेतृत्वाखाली तळणी बसस्टँड चौकात तळणी, देवठाणा, उसवत, कोकरंबा येथील कार्यकर्ते एकत्र येऊन फटाक्याची आतिषबाजी केली व अजितदादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है च्या घोषणा दिल्या व खरोखरच लोकशाहीत बहुमताचा विजय होतो हे निश्चित झाल्याने आम्ही आनंदी झालो आणि बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा संपली असे सांगितले. यावेळी सरपंच गौतम सदावर्ते, दिगंबर इक्कर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजय मोरे, करीम पठाण, गणेश सदावर्ते, भारत कांबळे, सचिन वानी, भाऊ कांबळे, सुरेश सरकटे, राजू मनकाळे, सचिन सरकटेसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
मी ज्ञानेश्वर माऊली सरकटे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी जालना जिल्हा अध्यक्ष, जो काल सात फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला तो महत्त्वपूर्ण निर्णय असा आहे की माननीय श्री महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना राष्ट्रवादी पक्षाचं नाव व चिन्ह मिळालं. तर आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की लोकशाहीमध्ये बहुमताला किती महत्त्व आहे हे आणि ह्या बहुमताचाच हा खरा विजय आपण मानला पाहिजे आणि सर्वांनी हे मान्य केलं पाहिजे.